बावडा या ठिकाणी संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचे आगमन होत आहे तर पोलीस प्रशासनाच्या वतीने कशा प्रकारे तयारी केलेली आहे मावड्या गावामध्ये आणि शाराटीमध्ये पाल कारण पालखी संध्याकाळी शहराला मुक्ता नाही सर्वप्रथम संत तुकोबा रायांच्या पालखीमध्ये जे काही सर्व माऊली भाविक वर्ग आलेला आहे यांचं आमच्या इंदापूर पोलिसांच्या वतीने स्वागत आहे ॲक्च्युली नऊ तारखेला आमच्या इंदापूर पोलिसांच्या हद्दीमध्ये निमगाव घेतली दहा तारखेला इंदापूर शहर आणि आज अकरा तारखेमध्ये तुकोबारायांच्या पालखीचं आगमन बावडा नगरीमध्ये झालेलं आहे तर बावडा नगरीमध्ये झाल्यानंतर या माऊली जे आहेत आमचे भाविक भक्त त्यांना रहद्यांचा कुठलाही अडथळा होणार नाही यासाठी या आमचे मान्य पोलीस अधीक्षक पंकज देशमुख साहेब अप्पर अधीक्षक संजय जाधव साहेब मान्य डी एस पी डॉक्टर सुदर्शन राठोड साहेब आणि आमची टीम या ठिकाणी कार्यरत आहे आता बावड्याचाच शब्द प्रयोग केलं तर आमच्या बावडा दूरक्षेत्राचे साई पुरुष निरीक्षक प्रकाश पवार साहेब साईब फौजदार शिंदेसाहेब आणि बाजूचे निर्मदार आमचे प्रसाद साहेब हे कंटिन्यू या ठिकाणी आहेत ॲक्च्युली सगळ्यांचं भाविक भक्तांचं जेवणाची पण या ठिकाणी सुविधा केलेली आहे त्याचबरोबर आमचे पथक प्रत्येक पॉईंटला आहे जेणेकरून रहदारीचा कुठलाही अडचण या माऊलीच्या पालखी सोहळ्याला येणार नाही दुसरा मुद्दा की जे काही चोऱ्या चपाट्या बिग पॉकेटिंगसाठी जे करतात यासाठी सुद्धा आमचे पथक तैनात आहे त्यामुळे लोकांनी निश्चिंत राहावं पण जागरूक राहावं हे आम्ही आवाहन करू आज संध्याकाळचा मुक्काम आमचा या क्षेत्राच्या हातीतच सराटी या ठिकाणी आहे सराठीच्या ठिकाणीसुद्धा प्रॉपर ग्रामपंचायत सराटी आणि स्थानिक प्र प्रशासन मग महसूल असेल पंचायत समिती असेल पी डब्ल्यू डी असेल यांना सगळ्यांशी आमचा चांगला समन्वय ठेवून या ठिकाणी कुठलाही या पालखी सोहळ्याला गालबोट लागणार नाही किंवा कुठलीही समस्या निर्माण होणार नाही यासाठी आम्ही कार्यरत आहोत